श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. आजपासून गंगा दशहरा महापर्वकालाला सुरुवात होतीये. या निमित्ताने आपल्या काही व्यावहारिक अडचणींमुळे थांबलेल्या श्रीमद भागवत सारामृत कथेला आपण आजपासून सुरुवात करतोय. नक्कीच यानंतर 12वा स्कंद संपेपर्यंत ही कथा भगवंतांनी अखंड आपल्याकडनं श्रवण मनन करून घ्यावी, आमच्याकडनं कथन करून घ्यावी, ही भगवंताच्या चरणी प्रार्थना करू आणि कथेला सुरुवात करू. श्रोते हो, शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, भगवंताचा विवाह रुक्मिणीशी पार पडला. वासुदेवांचा अंश असणाऱ्या कामदेवाला शिवांच्या क्रोधाग्नीने पूर्वी जाळून टाकलं होतं. आता पुन्हा शरीर धारण करण्यासाठी त्यांनी वासुदेवांचाच आश्रय घेतला. कामस्तु वासुदेवांशो दग्ध प्राग रुद्रमन्युना. तोच काम यावेळी भगवान कृष्णांपासून रुक्मिणीच्या ठिकाणी उत्पन्न झाला. तो प्रद्युम्न नावाने प्रसिद्ध झाला. भगवंतानी त्या कामाचं नाव प्रद्युम्न असं ठेवलं. तो कोणत्याही बाबतीत आपल्या वडिलांपेक्षा कमी नव्हता. रुक्मिणीशी विवाह झाला. भगवंताला एक अपत्य झालं. त्याचं नाव प्रद्युम्न ठेवलं गेलं. प्रद्युम्नाला अजून 10 दिवस सुद्धा झाले नाही, तेवढ्यात तो आपला शत्रू आहे हे जाणून इच्छेनुसार रूप धारण करणाऱ्या तम शंबर कामरूपी शंबरासूर त्याला पळवून घेऊन गेला आणि आपल्या या शत्रूंनी आपल्याला त्रास देऊ नये म्हणून पळवलेल्या त्या भगवान गोपाल कृष्णाच्या मुलाला त्या शंबरासुरांनी समुद्रामध्ये फेकून दिलं आणि तो आपल्या घरी आला. तन्निर्जरगार बलवान मीनः सोऽप्यपरैः सह वृतो जालेन महता गृहीतो मत्स्यजीविभिः.
प्रद्युम्नाला समुद्रात एका मोठ्या माशाने गिळलं. एकदा कोळ्यांनी मोठ्या जाळ्यात इतर माशांसह या माशालाही पकडलं, ज्या माशाच्या पोटामध्ये हा शंभरासुराने फेकलेला भगवंताचा अंश प्रद्युम्न होता. त्यांनी तो मासा शंभरासुराला भेट म्हणून दिला. शंभरासुराच्या आचार्यांनी तो अद्भुत मासा पाकगृहामध्ये नेऊन कुऱ्हाडीने तोडला. आचार्यांनी माशाच्या पोटात बालक पाहून ते शंभरासुराची दासी मायावतीकडे त्यांनी त्या बालकाला सोपवलं. तिच्या मनात शंका उत्पन्न झाली तेव्हा नारदांनी येऊन तिला त्या मुलाचं मूळ स्वरूप, उत्पत्ती, माशाच्या पोटात जाणं आदी सर्व कथा सविस्तर सांगितली. बरं, ही मायावतीसुद्धा दुसरी तिसरी कोणी नसून साच कामस्य वै पत्नी रतिर्नाम यशस्विनी. ही मायावती म्हणजे कामदेवाची कीर्तिमती पत्नी रतीच होती. ज्या दिवशी शंकराच्या क्रोधाग्नीने कामदेवाचे शरीर भस्म झाले त्या दिवसापासून ती त्याचा देह पुन्हा उत्पन्न होण्याची वाट पाहत होती. निरूपिता शंबरेण सासुपौदन साधने कामदेवं शिशुं बुद्ध्वा चक्रे स्नेहंतदारभके. त्या रतीला शंबरासुराने आपल्या घरी स्वयंपाक करण्यासाठी नेमलं होतं. तिला ते मूल म्हणजे कामदेव आहेत असं जेव्हा कळालं, नारदांनी तिला इतंभूत कथा सांगितली तेव्हा ती त्याच्यावर अतिशय प्रेम करू लागली. नातिदीर्घेण कालेन सकारष्णीरूढयौवनः. इकडे शोकाकुल झालेली रुक्मिणी आपल्या पतीला आपल्या मुलाचा शोध घ्यायला सांगत होती. पण भगवंताची लीला ठरल्याप्रमाणे एक एक दिवस पुढे जात होता. तो कृष्णकुमार थोड्याच दिवसात तरुण झाला. जेव्हा स्त्रिया त्याच्याकडे पाहत तेव्हा त्यांच्या मनात प्रेमभाव उद्दीपित होता. अहो, सातं पतिं पद्मदलायते क्षणं प्रलंब बाहुं नरलोकसुंदरम. हे राजा, कमलदलाप्रमाणे विशाल नेत्र, गुडघ्यापर्यंत लांब हात आणि मनुष्य लोकामध्ये सर्वात सुंदर शरीर असणाऱ्या त्याच्याकडे लज्जापूर्ण हास्ययुक्त भ्रूविलासाने रती पाहत असे आणि प्रेमाने स्त्री पुरुषांसंबंधी भाव व्यक्त करीत त्याची ती सेवा करीत असे. श्रीकृष्णनंदन प्रद्युम्नाने तिला म्हटलं, तामाह भगवान कार्ष्णिर् मातस्ते मतिरंधता मातृभावमतिक्रम्य वर्तसे कामिनी यथा.
तो प्रद्युम्न म्हणायला लागला, आई, तुझी बुद्धी अशी कशी ग बदलली? तू आईची माया टाकून माझ्याशी कामिनीप्रमाणे का वागत आहेस? हे ऐकल्यावरती ती रती त्या प्रद्युम्नाला म्हणाली, भवान नारायण सुतः शंबरेणाहृतो गृहात अहंतेधिकृता पत्नी रतिः कामो भवान प्रभो. हे प्रभो, आपण स्वतः भगवान नारायणांचे पुत्र आहात. आपल्याला त्यांच्या घरातून शंबरासुराने पळवून आणलं होतं. आपण माझे पती कामदेव आहात आणि मी आपली अर्धांगिनी पत्नी रती आहे. हे स्वामी, आपण पुरते 10 दिवसांचे सुद्धा नव्हतात तेव्हा या शंबरासुराने आपल्याला समुद्रात फेकून दिलं होतं. तिथं एका माशाने आपल्याला गिळलं आणि त्याच्याच पोटातून आपण इथपर्यंत आला आहात. हा शंबरासूर शेकडो प्रकारच्या माया जाणतो. त्याला वश करून घेणं किंवा जिंकणं अत्यंत कठीण आहे. आपण आपल्या या शत्रूला मोहन आदी मायांच्याद्वारे नष्ट करा. हे स्वामी, आपला मुलगा हरवल्यामुळे आपली माता पुत्रस्नेहाने व्याकुळ झाली आहे. तुमच्या त्या आईचं दुःख दूर करण्यासाठी आपण लवकरात लवकर या असुराचा नायनाट करा. पिल्लू हरवलेल्या टिटवीसारखी किंवा वासरू हरवलेल्या गायीसारखी दिनवाणी होऊन आपली आई रात्रंदिवस शोक करतीये. आपण तिचा शोक दूर करा. राजा, अशा प्रकारे बोध करून मायावतीने महात्म्या प्रद्युम्नाला महामाया नावाची सर्व प्रकारच्या माया नष्ट करणारी विद्या शिकवली. तेव्हा प्रद्युम्न शंबरासुराकडे जाऊन त्याच्यावर असे असह्य आरोप करू लागला की त्यामुळे त्याने भांडण काढावं. त्यानंतर त्याने त्याला युद्धासाठी आव्हानसुद्धा केलं. प्रद्युम्नाच्या कठोर बोलण्याने शंबरासूर पायाने डिवचलेल्या सापासारखा चिडला. त्याचे डोळे क्रोधाने लाल झाले. हातामध्ये गदा घेऊन तो बाहेर आला. त्याने आपली गदा वेगाने फिरवून प्रद्युम्नावर फेकली आणि विजेच्या कडकडाटासारखी गर्जना केली. राजा, भगवान प्रद्युम्नाने आपल्यावर येणारी त्याची गदा आपल्या गदेच्या तडाख्याने तटवून अत्यंत क्रोधाने त्याच्यावर आपली गदा फेकली. तेव्हा त्या दैत्याने मयासुराने दिलेल्या आसुरी मायेचा आश्रय घेतला व आकाशात जाऊन तिथूनच प्रद्युम्नावर तो अस्त्रांचा वर्षाव करू लागला. महारथी प्रद्युम्न त्या अस्त्रांच्या वर्षावाने व्यथित झाला. तेव्हा त्यांनी सर्व मायांचा नायनाट करणाऱ्या सत्वमय महाविद्येचा महामायेचा प्रयोग केला. त्यानंतर शंबरासुराने यक्ष, गंधर्व, पिशाच, नाग आणि राक्षसांच्या शेकडो मायांचा त्याच्यावर प्रयोग केला, पण कृष्णकुमाराने त्या सर्वांचा नाश केला.
त्यानंतर त्यांनी एका तीक्ष्ण तलवारीला हातात घेऊन वेगाने शंबरासुराचे किरीट मुकुटांनी सुशोभित आणि लाल दाढीमिशा असलेले डोके धडापासून धणकन वेगळे केले. हे शिर वेगळे झाल्याबरोबर देव फुलांचा वर्षाव करीत प्रद्युम्नाची स्तुती करायला लागले. त्यानंतर आकाशातून फिरू शकणाऱ्या मायावतीने त्याला आकाशमार्गाने पुन्हा द्वारकेला नेले. राजा अंतःपुरवरन राजन विजेसह असणाऱ्या मेघाप्रमाणे दिसणाऱ्या प्रद्युम्नाने आकाशातून शेकडो रमणी निवास करीत असलेल्या उत्तम अंतपुरात पत्नीसह प्रवेश केला. तंदृष्ट्वा जलदश्यामं पीतकौशेयवाससं प्रलंबबाहुन्ताम्राक्षं सुस्मितं रुचिराननम. प्रद्युम्नाचं शरीर पावसाळ्यातील मेघाप्रमाणे श्यामवर्ण होतं. त्याने रेशमी पितांबर परिधान केलेला होता. गुडघ्यापर्यंत पोहोचणारे त्याचे हात लांब होते, नेत्र लालसर होते. सुंदर अशा मुखमंडलावर मंद हास्य तरळत होते. त्याच्या मुखकमलावर काळे कुरळे केस भ्रमरांसारखे झेपावत होते. अशा त्याला पाहताच त्या सगळ्याजणी त्याला श्रीकृष्ण समजून संकोचाने इकडे तिकडे लपून राहिल्या. अवधार्य शनैरीश द्वैलक्षण्येन योषितः. नंतर हळूहळू त्या स्त्रियांना समजलं की हे कृष्ण नाहीत, कारण त्यांच्यापेक्षा याच्यामध्ये काहीतरी वेगळेपण आहे. तेव्हा त्या चकित होऊन अत्यंत आनंदाने या सुंदर दाम्पत्याकडे आल्या. त्याचवेळी डोळ्यांच्या कडा काळसर असलेली मधुर भाषिणी रुक्मिणी तिथे आली. याला पाहिल्याबरोबर तिला आपल्या हरवलेल्या मुलाची आठवण झाली. रुक्मिणी विचार करू लागली, हे नररत्न कोण आहे? हा कमलासारखे डोळे असलेला पुत्र कोणाचा आहे? कोणत्या भाग्यवान स्त्रीने याला आपल्या गर्भामध्ये धारण केलं असेल? याला ही कोण पत्नी म्हणून मिळाली आहे? माझा सुद्धा लहान मुलगा हरवला होता. त्याला सुतिका गृहातूनच पळवून नेलं होतं. तो जर कुठे जिवंत असेल तर त्याचे वय आणि रूप याच्यासारखेच असेल. याला श्याम सुंदरांसारखे रूप, अंगाची ठेवण, चालणं, आवाज, हास्य, पाहणं हे सारं कुठून प्राप्त झालं? किंवा हाच तो मुलगा असेल का ज्याला मी गर्भामध्ये धारण केलं होतं? कारण मला याच्याबद्दल खूपच प्रेम वाटतंय आणि हा माझा डावा हात सुद्धा लवतोय बघा. रुक्मिणी असा विचार करत होती. त्याच वेळेला पवित्र कीर्ती श्रीकृष्ण देवकी वसुदेवांसह तिथे आले. श्रीकृष्णांना सर्व काही माहीत होतं, परंतु ते काही बोलत नाहीत. इतक्यात तिथे येऊन नारदांनी शंबरासुराने प्रद्युम्नाचे हरण करण्यापासूनची आतापर्यंत घडलेली सर्व कथा रुक्मिणी मातेला सांगितली.
नारदांच्या तोंडून या सर्व आश्चर्यकारक घटना ऐकून श्रीकृष्णाच्या अंतपुरातील स्त्रिया आश्चर्यचकित झाल्या आणि पुष्कळ वर्षेपर्यंत हरवल्यानंतर परत आलेल्या प्रद्युम्नाचे मेल्यानंतर पुन्हा जिवंत होऊन आल्याप्रमाणे कौतुक करू लागल्या. देवकी वसुदेवश्च कृष्णरामो तथा स्त्रियः. देवकी, वसुदेव, श्रीकृष्ण, बलराम, रुक्मिणी आणि इतर स्त्रिया त्या नवदाम्पत्याला हृदयाशी घट्ट धरून आनंदित झाल्या. द्वारकेतील लोकांना जेव्हा हे समजलं की हरवलेला प्रद्युम्न परत आला आहे, तेव्हा ते आपापसात म्हणू लागले, अहो, ही किती भाग्याची गोष्ट आहे की हा मुलगा जणू मरून परत जिवंत होऊन आलाय. प्रद्युम्न सर्व बाबतीत वडिलांच्या सारखाच असल्यामुळे त्याला पाहून त्याच्या मातांना अत्यंत आनंद होत होता. त्यांच्या मनात मधुर भाव उत्पन्न होत होता. यात काही आश्चर्य नाही, कारण प्रद्युम्न हा मुळात स्मरण होताच मन चंचल करणारा काम होता. त्यात तो त्रिभुवन सुंदर श्रीकृष्णांचे प्रतिबिंब होता. तो समोर दिसल्यावर असे होणे स्वाभाविक होत होते. तर मग त्याला पाहून अन्य स्त्रियांची अवस्था काय होत असेल हे काय सांगितलं पाहिजे. राजा, अत्यंत सुंदर असा तो मुलगा भगवंताची सगळ्या कुटुंबाशी पुन्हा त्याची भेट झाली आहे. आनंदी आनंद उत्सव द्वारकेमध्ये साजरा व्हायला लागला. राजा, अशा प्रकारे भगवंताचा विवाह संपन्न होऊन भगवंताच्या पहिल्या अपत्याची कथा मी तुला सांगितली. यानंतर भगवंताचा अलौकिक प्रपंच सुरू झाला. कसा तो उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. मंडळी, आजपासून जो गंगा दशहरा महापर्वकाल सुरू होतोय, या निमित्ताने येणाऱ्या 10 दिवसांमध्ये भगवान विष्णू परमात्म्याचं स्मरण, भगवंताचं गुणगान, भगवंताची कथा श्रवण शक्य झालं. जवळपास कुठे एखादी नदी असेल, गंगा असेल, गोदावरी माता असेल, जी कोणती पवित्र नदी आपल्या घरापासून जवळ असेल, आपण त्या पवित्र जलाशयामध्ये जाऊन गंगेचं स्मरण करून स्नान करावं. यथाशक्ती विष्णू स्वरूपिणी ब्राह्मणाला यथाशक्ती वस्त्र, अलंकार, धान्य आणि ऋतुफळ म्हणजे 10 आंबे दान करावे. हे केलंच पाहिजे असं नाही. हा पर्वकाल उत्तम आहे. आपण या पवित्र पर्वकालामध्ये हे पुण्यकर्म करून भगवत कृपा प्राप्त करून घेऊ शकता. आणि काहीच नाही शक्य झालं तर भगवंताचं नामस्मरण मात्र अवश्य केलंच पाहिजे. आणि हे भगवंताचं नामस्मरण करून ही भगवंताची दिव्य कथा आपण नित्य श्रवण करूया. जय जय रघुवीर समर्थ.